नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याकडे बहुतेक घरांमध्ये अजिबात लक्ष दिलं जात नाही आणि म्हणूनच घरात पैशांची कमतरता, वाद, आजारपण, सतत अडथळे आणि नकोसे प्रसंग येत राहतात. ज्या महिला संध्याकाळी तुळशीला दिवा लावतात त्यांनी आजचा हा संपूर्ण व्हिडिओ खूप लक्ष देऊन ऐकायचा आहे. आणि ज्या ज्या महिलांना तुम्ही मानता, आदर देता, त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. कारण एक छोटीशी चूकसुद्धा घराचा संपूर्ण भाग्य बदलू शकते. आणि हे मी हवेत बोलत नाही. ही माहिती पुराणातून, परंपरेतून आणि अगदी आपल्या आजी आजोबांनी सांगितलेल्या घरगुती नियमांतून आलेली आहे. तुळस ही आपल्या घराचा आत्मा आहे. हे साधं झाड नाही. ती लक्ष्मी माता, ती विष्णुप्रिय, ती घरातील मंगल आणि सौख्याचं जिवंत प्रतीक आहे. पूर्वीच्या काळातल्या स्त्रिया एकट्याने घर सांभाळायच्या. अनेक वेळा कुणाशी बोलायला वेळ नसायचा, पण त्या आपले मन, भावना तुळशीशी बोलून मोकळ्या व्हायच्या. इतकं दैवी नातं आहे या पवित्र तुळशीचं. आपल्यापैकी बऱ्याच जणांना तुळशीची पूजा कशी करायची हे माहिती असतं, पण तुळशीसमोर काय करू नये हे खूप कमी लोकांना माहिती असतं. आणि बहुतेक घरांमध्ये याच चुका वारंवार होतात. चुकीमुळे काय होतं? तुळस असूनही घरात सतत वाद, त्रास, नकारात्मक ऊर्जा, पैशांची कमतरता, मुलांमध्ये अभ्यासाची अनास्था हे सगळं वाढत जातं. चला तर मग आज आपण तुळशीशी संबंधित त्या महत्त्वाच्या चुका जाणून घेऊया ज्या बहुतेक घरात नकळत होतात. चूक 1. तुळस प्लास्टिकच्या कुंडीत लावणे. तुळस कधीही प्लास्टिकच्या कुंडीत लावू नये. मातीची किंवा चिनी मातीची कुंडी ही सर्वोत्तम मानली आहे. प्लास्टिक तुळशीची ऊर्जा थांबवते. चूक 2. तुळशीच्या आसपास घाण, चपला, नाली असणे. तुळशीभोवती चपला, ओला कचरा, नाली असेल तर घरात नकारात्मक शक्ती वाढतात. चूक 3. देवांना स्नान घातलेले पाणी तुळशीला घालणे. हे अत्यंत अशुभ. हे पाणी इतर झाडांना द्या, पण तुळशीला कधीच नाही. चूक 4. तुळशीवर कपडे वाळत घालणे. देवाचे कपडे, मुलांचे कपडे, पुसण्याचं कापड कधीही तुळशीच्या वृंदावनावर ठेवू किंवा वाळत घालू नका. चूक 5. तुळशीला सायंकाळी उशिरा दिवा लावणे. सूर्य मावळण्याच्या वेळीच दिवा लावा. दिवा उशिरा लावला तर त्याचा शुभ परिणाम अर्धा कमी होतो. चूक 6. तुळस सतत सुकणे. जर तुळस वारंवार सुकत असेल तर उत्तर दिशेला दिवा लावा. हळद मिसळलेले तेल वापरा. शुद्ध मातीमध्ये तुळस पुनर्लावा. चूक 7. सुकलेल्या मंजिरी न काढणे. मंजिरी वेळेवर काढल्या नाहीत तर तुळस अशक्त होते आणि वाढ थांबते.
चूक 8, वाळलेली तुळस ठेवून पूजा करत राहणे. ही खूप मोठी चूक आहे. यामुळे घरात पितृदोष निर्माण होऊ शकतो. पितृदोष म्हणजे घरातील कामात सतत अडथळे येणे, मुलांची लग्न लांबणे, आर्थिक समस्या, तणाव अशा नकारात्मक गोष्टी वाढत जातात. चूक 9, तुळशीमध्ये शिवलिंग ठेवणे. ही सर्वात मोठी चूक. तुळशीमध्ये कधीही शिवलिंग ठेवू नये. शिवलिंग देवघरातच ठेवा. तुळशीमध्ये फक्त शालिग्राम ठेवायचा, कारण तुळस म्हणजे लक्ष्मी आणि शालिग्राम म्हणजे विष्णू. जिथे लक्ष्मी नारायण तिथे पूर्णत्व, सौभाग्य आणि मंगल कायम राहतं. एका तुळशीमध्ये फक्त एकच शालिग्राम ठेवणे योग्य. शालिग्राम कसा दिसतो? शालिग्राम नदीकाठच्या पूजा दुकानात मिळतो. तो काळ्या रंगाचा, गोल किंवा अंडाकृती, खूप गुळगुळीत असतो. हा दगड नसून विष्णूचं स्वरूप आहे. गुरुवारी शालिग्राम तुळशीत ठेवणे अत्यंत शुभ मानले आहे. तुळस लावण्याच्या सर्वोत्तम तिथी गुरुवार, शुक्रवार, एकादशी, पौर्णिमा, अष्टमी. या दिवशी तुळस लावली तर घरात धन, आरोग्य, सौख्य, संतती सुख आणि मंगल वाढतं. कार्तिक महिन्यात तुळशी विवाह केल्याने घरामध्ये अखंड मंगल घडतं, वाद निवळतात, धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. तुळस हे फक्त एक झाड नाही, ते तुमच्या घराचं जिवंत रक्षक आहे. ती संकेत देते, आशीर्वाद देते, ऊर्जा देते आणि घरात सुख, शांती आणते. तिची योग्य पूजा केली, योग्य नियम पाळले तर घरात नेहमीच लक्ष्मी, आरोग्य, मंगल आणि आनंद भरभरून राहतो. तुळशी मातेचे वारानुसार खास उपाय. हे उपाय साधे आहेत, पण अचूक केल्यास घरात सुख, समाधान, आरोग्य आणि लक्ष्मीची कृपा येते. सोमवारी मनशांती आणि आरोग्यासाठी. सोमवारी सकाळी तुळशीला गंगाजळ शिंपडावे. त्यानंतर स्वच्छ पाण्यात एक चिमूट हळद घालून अर्पण करावे. यामुळे घरातील वाद, तणाव कमी होतो आणि आरोग्य बळकट होतं. मंगळवारी अडथळे दूर करण्यासाठी. मंगळवारी तुळशीला लाल फूल अथवा फक्त कुंकुम अर्पण करावे. ओम नारायणाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणावा. घरातील अडथळे, कोर्ट कचेरी, राग आणि चिडचिड कमी होते. बुधवारी बुद्धी, व्यापार आणि नोकरीत प्रगती. बुधवारी तुळशीला पाण्यात साखर घालून अर्पण करावे. यामुळे बुद्धी स्थिर होते, नोकरीत मान सन्मान मिळतो आणि व्यापारात गती येते. गुरुवारी गुरुकृपा आणि धनवृद्धी. गुरुवारी तुळशीला हळद कुंकू व तुळसीदल अर्पण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हटल्यास गुरुकृपा आणि धनलाभ वाढतो. ज्यांच्या घरात पैशांची अडचण असेल त्यांनी हा उपाय नक्की करावा.
शुक्रवारी घरातील लक्ष्मी टिकवण्यासाठी शुक्रवारी तुळशीला पाण्यात थोडा गूळ घालून अर्पण करावे. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते. महिला शुक्रवारी तुळशीची प्रदक्षिणा 21 वेळा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. शनिवारी नकारात्मक ऊर्जा दूर करणे. शनिवारी तुळशीला दिवा लावल्यास घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. एखादे काळे वा निळे कापड तुळशीजवळ ठेवून प्रार्थना करा की तुळशी माता, आमच्या घरातील सर्व वाईट शक्ती दूर करा. अतिशय प्रभावी उपाय. रविवारी मानसिक शांती आणि नवीन सुरुवात. रविवारी तुळशीला फक्त स्वच्छ पाणी अर्पण करावे. या दिवशी कोणतेही भारी पूजन न करता शांततेने प्रदक्षिणा कराव्या. यामुळे आठवडाभर ऊर्जा, शांती आणि आनंद मिळतो. शेवटचा महत्त्वाचा उपाय, डेली टिप. दररोज तुळशीची 3 ते 5 पानं खाल्ल्यास शरीरातील रोग कमी होतात, मन शांत राहते आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. मंडळी, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुमची एक कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Bhakti Dindori pranit या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा व वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. कमेंटमध्ये जय तुलसी माता लिहा आणि हा व्हिडिओ प्रत्येक भक्त गृहिणीपर्यंत पोहोचवा.